झाला म्हणजे आता जवळपास पाच ते दहा वर्ष झाले या रोडाची हालत अशी आहे. कित्येकदा इथं गावातील जे आ- आठवडी बाजाराला येणारे जे लोक आहेत, विरशी, जामखारी, तिगाव, कोपिटोला, हे लोक इथून येतात, काही पायी येतात, काही गाड्यांनी येतात, काही मोटरसायकल येतात. त्यांचा आता सतत माझ्यासमोर एक माणूस इथं पडताना वाचला.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे. आज तालुका कांग्रेस व तालुका युवक कांग्रेस यांच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार तसेच पोलीस निरीक्षक व सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनाच्या माध्यमातून काय मागण्या करण्यात आलेल्या आहेत ते आपण बघूया त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून.
मी परमेश कांबळे, युवक कांग्रेस अध्यक्ष, आमगाव तालुका. आज आपण इथे तहसील कार्यालयामध्ये अ, ते आमगाव तहसील कार्यालयामध्ये आपण य- जे आमगावमध्ये जेवढे जिल्हा परिषद शाळा आहेत आणि अंगणवाड्या आहेत, हे पूर्ण अवस्थेमध्ये जीर्ण जीर्ण झाले आहेत आणि काही ठिकाणी तर असं पाणी शिजत आहे. आणि प्रत्येक आमगाव नाही तर असे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये असे कित्येक शाळा आहेत, त्यांच्यामध्ये पूर्ण जीर्ण अवस्था आहे आणि सरकारच्या ह्या क्षेत्र याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये एकही लक्ष नाही आहे. म्हणून आपण ह्या तहसील आमगाव तालुका आमगाव तालुक्यामध्ये आपण तहसील कार्यालयामध्ये एकट्ठा झाले आहोत आणि याच्या अ, तहसीलदारामार्फत आपण शिक्षण मंत्र्यांना निवेदन देत आहोत की ह्या अ, शिक्षणामध्ये ह्या सरकारचा लक्ष आपण वेधित करत आहोत. कारण अनेक अनेक योजना काढतात गव्हर्नमेंट, पण एकही लक्ष यांच्या शिक्षणामध्ये नाही आहे. शिक्षणामध्ये लक्ष दिले पाहिजे म्हणून आपण इकट्ठा झाले आहोत आणि तहसीलदारामार्फत अ, माननीय शिक्षण मंत्री यांना निवेदन देत आहोत.
मी रामेश्वर श्यामकोर, राहणार रिसामा. आज निवेदन दे तहसीलदारांना निवेदन देण्याचे कारण हाच आहे की जोडाबोडी ते कुंभारटोली पावडोना रोड हा अत्यंत पाच वर्षापासून त्याची हालत एवढी वाईट झालेली आहे की येणे जाणे करनेवाल्या नागरिकांना फार त्रास होतो आणि याच क- रोडावर जिल्हा परिषद शाळा आणि डीफार्म कॉलेज आहे. त्यामुळे हा रोड खूप विद्यार्थी हे पांढरे कपडे घालून जात असतात, पण त्या पाव त्या ग- रोडावर गड्डे पडल्यामुळे पूर्ण तो शर्ट लाल होतो होत असतो. अशा प्रकारची बिकट परिस्थिती आहे. आम्ही अनेकदा तहसीलदारांना, पीडब्ल्यू डी आणि अनेक लोकांना आपण निवेदन दिलं, आपण त्यावर कोणत्याही पाच वर्षापासून कारवाई होत नाही. आणि म्हणून मी याच्या निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारला निवेदन देताना म- सांगितले आहे की आम्ही येणाऱ्या वीस तारखेला आपण जन आंदोलन करणार आहोत आणि रोड जाम करणार आहे. त्याकरिता सरकारने दखल घेऊन या पाच दिवसामध्ये या रोडावर काहीतरी काम करावे.
मी पिंकेश शेंडे, भारतीय विद्यार्थी संघटना कार्याध्यक्ष, आमगाव. आज आम्ही तहसीलदार साहेब मार्फत आम्ही शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांना निवेदन देण्याकरिता आलो आहोत, कारण की अ, जिल्हा परिषदेचे शाळा आणि अंगणवाड्या अ, अशा अवस्थेत आहेत की तिथं जीर्ण झालेलं आहे, कुठं पाणी साचलेलं आहे, अ, एका वर्गात पाच पाच वर्ग शिकत आहेत आणि त्यामुळे आणि अ, आपल्या जिल्हा परिषद शाळा बिल्डिंगा अशा दुर्न अवस्थेत आहेत की ते विद्यार्थी आपले जीव धोक्यात आणून सुद्धा तिथे शिकत असतात आणि सरकारचा त्याकडे कोणताही लक्ष न नसल्यामुळे आम्ही निवेदन देऊन लक्षवेधित काम करत आहोत.
तर आपण बघितलं काँग्रेस व युवक काँग्रेसच्या काय मागण्या आहेत. तर यामध्ये मुख्यतः जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोल्या ह्या जीर्ण अवस्थेच्या झाल्या असून विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अनेक त्रास सहन करावा लागत आहे आणि एकाच वर्ग खोलीमध्ये तीन तीन चार चार वर्ग बसत आहेत असे त्यांचे बोलणे आहे. आणि त्यांनी शासनाचा लक्ष जे आहे तो वर्ग खोलीकडे आणि जिल्हा परिषद शाळेकडे कुठेतरी ओढण्याचा प्रयत्न या निवेदनाच्या माध्यमातून के-, केलेला आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसचे निवेदन याप्रमाणे आहे की आमगाव ते पावडदोना रस्ता हे खूपच खराब झाली असून रेल्वे फाटकच्या अलीकडे आणि पलीकडे दोन्ही बाजूला ही रस्ता मोठ्या प्रमाणात तुटली फुटली झाली असून मोठे मोठे खड्डे निर्माण झालेले आहे. यामध्ये खड्ड्यात रस्ते आहे की रद्या रस्त्यात खड्डे आहेत ते कळत नाही आहे. डिफॉर्म कॉलेजच्या समोर मोठाले मोठाले गड्डे झालेले आहेत. त्याचप्रमाणे रेल्वे फाटकच्या या बाजूला आणि त्या बाजूला दोन्ही बाजूला मोठे खड्डे झालेले आहेत. कुंभारटोली या ठिकाणी सुद्धा मोठमोठाले खड्डे झालेले आहेत. तर असे खड्डे जे आहेत हे दुर्घटनाला आमंत्रण देत आहेत. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेले आहे आणि त्यामध्ये चेतावणी सुद्धा दिलेली आहे की येणाऱ्या वीस तारखेपर्यंत जर रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर आम्ही आंदोलन करू. तर यामध्ये आता बघणे हे मात्र महत्त्वाचे ठरेल की वीस तारखेच्या अगोदर रस्त्याचे काम सुरू होणार की काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आंदोलन करण्याची गरज पडणार आहे. कारण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता माहिती मिळालेली आहे की रस्ता मंजूर झालेला आहे पण टेंडर कुणालाही झालेला नाही आहे. अशामध्ये रस्त्याचे काम सुरू होणार नाही असे लक्षात येत आहे. तर आता काँग्रेसला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल काय? काँग्रेसचे पदाधिकारी येणाऱ्या वीस तारखेला आंदोलन करणार की कुठेतरी टेंडर होऊन रस्ता सुरू होणार काय, हे बघणे आता महत्त्वाचे ठरले आहे. तर मिळूया अशाच बातमीसोबत, तोपर्यंत नमस्कार.
हाँ, सड़कों में पानी भर जाता है, यहाँ के लोग ध्यान नहीं देते हैं। मुरुम से सड़क मुरुम से रोड बना देते हैं, ध्यान नहीं देते। उस दिन लड़की गिर गई स्कूटी से, कोई ध्यान नहीं देता। बोलते सरकार आएंगी तो रोड बनाएंगे। यहाँ के गरीब लोग कैसे जी रहे हैं वो जान रहे।
तो अभी सरकार नहीं है क्या?
पता नहीं कौन सी सरकार है, भगवान जाने कौन सी सरकार की बात करते हैं लोग। पूरे गड्ढे हैं, उस दिन लड़की गिर गई यहाँ स्कूटी से, मालूम कोई जा नहीं सकता, आ नहीं सकता, ऐसी पानी भर जाता घुटना घुटना भर। रोड में ध्यान नहीं दे रहे, मुरुम से बना देते, हो गया, बन गया बोलते रोड। फिर पानी आता पूरी बह।